ही गोष्ट आहे 1980 सालची. रिचर्ड नावाच्या माणसानं आपला टेलिव्हिजन चालू केला. रोमानियाच्या एका महिला खेळाडूला टेनिस स्पर्धा जिंकल्यानंतर तब्बल $40,000 धनादेश प्राप्त करताना त्यानं दृश्य पाहिलं. हे संपूर्ण दृश्य रिचर्डला धक्का देण्यासाठी पुरेसं होतं, कारण हे त्याच्या वार्षिक पगारापेक्षा कितीतरी जास्त होतं. त्याच वेळेस रिचर्डने ठरवलं की आपल्या मुलींनीसुद्धा टेनिस खेळायला पाहिजे. टेलिव्हिजन बंद केल्यानंतर तो खाली बसला आणि त्यांनी 78 पानांचा एक दस्तऐवज लिहिला, ज्यामध्ये त्याच्या दोन तरुण मुलींनी त्यांच्या मूळ गावी कॉम्प्टन, कॅलिफोर्निया, कुख्यात कृष्णवर्णीय गुंड हिंसाचारासाठी ओळखल्या जाणाऱ्या भागातून पळून जाण्याची त्यांनी योजना आखली. पण एक अडचण अशी होती की रिचर्डला टेनिसबद्दल काहीच माहीत नव्हतं. या महागड्या खेळासाठी आपल्या मुलींना प्रशिक्षण देण्यासाठी त्याच्याकडं पैसे नव्हते. पुढील 5 वर्षात त्यानं टेनिसशी संबंधित मासिकं आणि व्हिडिओ कॅसेट्स गोळा केल्या. त्यानं स्वतःला टेनिस खेळायला शिकवलं. 5 वर्षानंतर त्याच्या योजनेनुसार रिचर्डनं त्याच्या 2 मुलींच्या हातात टेनिस रॅकेट, तीच मासिकं आणि व्हिडिओ हे सगळं काय मुलींच्या हातात ठेवलं. आता या लहान मुलींचे वडील आणि प्रशिक्षक तेच त्यांना टेनिस खेळ शिकवू लागले. गरीब रिचर्ड कधीकधी स्थानिक कंट्री क्लबमध्ये जाऊन डब्यातून वापरलेले टेनिस बॉल गोळा करून शॉपिंग कार्टमध्ये लोड करायचे, जेणेकरून त्यांच्या मुलींना त्यांच्यासोबत सार्वजनिक टेनिस कोर्टवर सराव करता येईल, कारण तो त्यांच्यासाठी मूलभूत गोष्टी घेऊ शकत नव्हता. तो एक वडील म्हणून अतिसंरक्षणात्मक आणि शारीरिकदृष्ट्या मजबूत होता आणि प्रशिक्षणादरम्यान आपल्या मुलींना छायापासून वाचवण्याचा प्रयत्न करताना स्थानिक टोळीच्या गुंडाकडून त्याला अनेकदा मारहाण केली जात असे. एकदा जेव्हा त्यानं आपल्या मुलींसह सराव कोर्ट सोडण्यास नकार दिला तेव्हा त्यांची नाकं, जबडा आणि बोटं तोडली आणि त्याचे अनेक दात काढले. रिचर्ड आपल्या मुलींसह घरी आला, त्याची डायरी उघडली आणि त्यानं लिहिलं, आज नंतर इतिहास दंतहीन माणसाला धैर्याचं स्मारक म्हणून लक्षात ठेवीन. त्यावेळी टेनिस हा प्रामुख्यानं पांढरा खेळ असल्यानं रिचर्ड आणि त्याच्या मुली ज्युनियर स्पर्धांसाठी विविध टेनिस कोर्टवर जात असताना लोक कृष्णवर्णीय कुटुंबाकडे बघत आणि ओरडायचे. एकदा मुलींनी विचारलं, बाबा, लोक आमच्याकडे इतक्या वाईट नजरेनं का पाहतात? त्यानं उत्तर दिलं, कारण त्यांना पूर्वी इतके सुंदर लोक पाहायची सवय नव्हती. काळाचं चक्र झपाट्यानं फिरलं. कॅलेंडरचं पान 2000 सालापर्यंत झपाट्यानं वळलं, जेव्हा एक उंच दुबई काळी मुलगी विम्बल्डन स्पर्धेच्या अंतिम फेरीत खेळण्यासाठी प्रवासाला निघाली होती. तिच्या मूळ वस्तीपासून हजारो मैल दूर रिचर्डनं त्याचं दृश्य पाहिलं. मोठी मुलगी लंडनच्या उच्चभ्रू सेलिब्रिटी आणि लॉयल्टी समोर गवतावर खेळते. हा तो काळ होता जेव्हा एवढी ताकदवान सर्व्हिस आणि वेगवान फुटवर्क असलेला टेनिसपटू कोणीही पाहिला नव्हता किंवा इतक्या जोरात शॉट्स कधी ऐकले नव्हते. जणू प्रत्येक बॉल मारला जात आहे आणि प्रत्येक चेंडू वेदनांनी ओरडत आहे, कारण ती जोमाने खेळली आहे. जेव्हा मुलगी अशा टप्प्यावर पोहोचली जिथं विजय भीतीच्या पुढं होता, तेव्हा मुलीनं स्टँडवर उभ्या असलेल्या तिच्या वडिलांकडे पाहिलं, जे तिला मोठ्यानं ओरडून विजय मिळवण्यासाठी प्रोत्साहित करत होते. कारण तो नेहमी आपल्या मुलींना सांगतो, एक दिवस आम्ही विम्बल्डन जिंकणार आहे आणि ते अमेरिकेतील असहाय्य आणि गरीब लोकांसाठी असेल. रिचर्डची 20 वर्षांची संघर्ष योजना आता इतिहासातील एका महत्त्वपूर्ण टप्प्यावर पोहोचली होती. प्रतिस्पर्ध्याचा चेंडू नेटवर आदळताच कॅमेऱ्यांनी रडवलेल्या डोळ्यांनी रिचर्डला बेधुंदपणे नाचताना त्याची मुलगी व्हीनस विल्यम्सला तिच्या 7 ग्रँड स्लॅम विजेत्यांपैकी पहिलं विजेतेपद जिंकताना पाहिलं. पुढील अनेक वर्षांमध्ये रिचर्डने त्याची सर्वात धाकटी मुलगी सेरेना विल्यम्सला 23 मोठ्या स्पर्धा जिंकताना आणि टेनिसमधील सर्वकालीन महान खेळाडूंपैकी एक होताना बनताना पाहिलं. टेनिस कोर्टवरील त्यांच्या सर्व यशासाठी व्हीनस आणि सेरेना यांनी कोर्टवर जे सहन केलंय ते त्यांच्या वडिलांच्या प्रवासातील सर्वात प्रभावी भाग आहे. माझ्या मित्रांनो, याला म्हणतात संघर्ष. प्रत्येकाच्या वाट्याला संघर्ष आहे आणि ज्याच्या ज्याच्या वाट्याला संघर्ष आहे, जो संघर्षावरती मात करतो तो इतिहास निर्माण करताना पाहायला मिळतो. अशाच वेगवेगळ्या घडामोडी, वेगवेगळे किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.